श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथे भाविकांकरता CHANDUR रेल्वे व अमरावती येथून सावंगा विठोबा मार्गे ST बसची कायमस्वरूपी सेवा सुरू करण्याबाबत तुम्ही विभागीय नियंत्रक, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, अमरावती विभाग यांना अर्ज दिला असता अमरावती विभागीय येथील काय म्हणाले?
श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूतबाबा संस्थान, श्री क्षेत्र सावंगा विठोबा हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध संस्थान आहे. या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी वर्षभरात अंदाजे 15 ते 16 लाख भाविक दर्शनाकरता येतात. तसेच इथले गुढीपाडवा यात्रा, दसरा, कार्तिक, पौष, श्रावण, आषाढी, गोकुळाष्टमी, तसेच दर अमावस्या आणि दर बुधवार आणि दर रविवार हजारो लोकांची या ठिकाणी ये जा चालू असते. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची बसेसची आतापर्यंत ST महामंडळातर्फे सुविधा करण्यात आलेली नाही. तरी या ठिकाणी कमीत कमी अमरावती येथून सकाळी एक बसेस आणि CHANDUR रेल्वे येथून सकाळी एक बसेस सावंगा विठोबा या ठिकाणी, तसेच संध्याकाळचे अमरावतीवरून एक आणि CHANDUR रेल्वेवरून एक, अशा चार फेऱ्याची या ठिकाणी नितांत गरज आहे. या ठिकाणी येणारा सर्व दुःखी भाविक वर्ग, या सर्व प्रवाशांची इतर अवैध मार्गाने वाहतूक होत असल्यामुळे या ठिकाणी त्यांची भव्य प्रमाणात आर्थिक लूट करण्यात येऊन राहिलेली आहे. तरी शासनाने कृपा करून या बाबीकडे जातीनं लक्ष देऊन कृपा करून या ठिकाणी ST बसेसची व्यवस्था करावी.
महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ अमरावती विभागाला तुम्ही भेट दिली असता त्यांनी तुम्हाला अर्ज दिला असता तुम्हाला काय उत्तर दिलं?
कायमस्वरूपी बसेस चालू करण्याच्या सोयीने त्यांनी आम्हाला एकच सांगितलं मला की या ठिकाणी फेऱ्या उपलब्ध करून देण्याची आमची तयारी आहे, फक्त त्या ठिकाणी त्या बसेसला उत्पन्न वाढीच्या सोयीनं आम्हाला जास्तीत जास्त प्रवासी त्या ठिकाणी आमच्या ST महामंडळाला मिळतील अशा तऱ्हेनं तुमचं त्या प्रकारचं तिथलं नियोजन राहावं आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी आम्हाला तोट्यात न राहताना फायद्यामध्ये आम्हाला कसं राहता येईल या दृष्टीनं.